नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मराठवाडा हा अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. मराठवाड्यामध्ये 8 जिल्ह्यात, त्यापैकी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीड अशा 8 जिल्ह्यांचा मिळून हा मराठवाडा आहे. आणि या मराठवाड्यामध्ये तब्बल 46 जागा आहेत. या 46 जागा अत्यंत निर्णायक असतात महाराष्ट्राचं सरकार स्थापन होण्यासाठी. महाराष्ट्राच्या सरकारमध्ये मराठवाड्याच्या 46 जागांचा सगळ्यात मोठा वाटा आहे. तर या 46 जागा आणि या 46 जागांवरनं महाराष्ट्राचं सरकार कुणाचं बनेल, कोण सरकारमध्ये सामील होणार हे ठरवणाऱ्या या 46 जागा आणि मराठवाडा. तर मराठवाडा ज्यांच्या दिशेने, महाराष्ट्राचं सरकार त्यांच्या दिशेने, असं समीकरण गेली कित्येक वर्ष पाहायला मिळत आहे. तर मराठवाड्यातल्या या 46 जागांच्या बद्दलचा आढावा आपण घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड या जागांचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी 2004 ते 2024 या दरम्यान कुणाला कशा जागा मिळाल्यात ते देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काँग्रेसला 7 जागा 2004ला मिळाल्या होत्या, त्यानंतर राष्ट्रवादीला 10 जागा मिळाल्या होत्या, 14 जागा या शिवसेनेला मिळाल्या होत्या आणि 12 जागा या भाजपला मिळाल्या होत्या. तर काँग्रेस वगळता 2004मध्ये समसमान जागा या 3 महत्त्वाच्या पक्षांना मिळाल्या होत्या. तर 2019ला चित्र थोडंसं बदललेलं होतं. 18 जागा या काँग्रेसकडे आल्या होत्या, 12 जागा या राष्ट्रवादीकडे आल्या होत्या, 7 जागा शिवसेनेकडे होत्या, तर केवळ 2 जागांवरती भाजपला 2009मध्ये विजय मिळवता आला होता. तर 2014मध्ये हे गणित पुन्हा उलटं झालं. 9 जागा या काँग्रेसला आल्या, 8 जागा राष्ट्रवादीला आल्या, शिवसेनेला 11 जागा आल्या आणि भाजपला 15 जागा आल्या. 2019चा जर आपण विचार केला तर शिवसेना आणि भाजप यांना मराठवाड्याने आघाडी दिली होती आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या 8-8 जागा होत्या, शिवसेनेच्या 12 जागा होत्या, तर भाजपच्या 16 जागा होत्या. आपण जर एकंदरीत 2009पासून विचार केला, 2004पासून, तर 7 जागांच्या वरतीच जागा आतापर्यंत प्रत्येक पक्षाला मराठवाड्यात मिळत आलेल्या आहेत आणि त्यामुळे या 7 जागा कुणाच्या असतात किंवा कमी कुणाच्या होतात किंवा वाढतात कुणाच्या, हे देखील 2024च्या निवडणुकीमध्ये गणित समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. रोटेशन जर आपण पाहिलं तर 2009 यावेळेस मोदींची लाट कुठेही नव्हती. 18 आणि 12 अशा जागा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिळाल्या होत्या. 2014मध्ये मोदीच्या लाटेमध्ये शिवसेना आणि भाजपला जास्त जागा मिळाल्या, इकडे काँग्रेस राष्ट्रवादी कमी जागांवर राहिली. 2019लाही जवळपास तसंच चित्र बघायला मिळालं. आणि आता 2024ला काय होईल, रोटेशन जर आपण पाहिलं तर 2009ची पुनरावृत्ती मराठवाड्यात, महाराष्ट्रात होऊ शकते असा असंख्य विश्लेषकांचा अंदाज आहे. त्यामुळे 2024ला 2009ची पुनरावृत्ती होऊ शकते, काँग्रेस मोठ्या भूमिकेत येऊ शकतो, राष्ट्रवादी ही त्यानंतर असू शकते आणि मग इकडे महायुतीच्या जागा कमी होताना दिसू शकतात असा विश्लेषक अंदाज लावतात. तर जाणून घेऊयात वोट शेअर किती होता. 2019ला काँग्रेसकडे 23% वोट शेअर होता महाविकास आघाडीत, तर राष्ट्रवादीकडे 23% वोट शेअर होता. तर वोट शेअर हा कुणाकडे होता ते देखील जाणून घेऊयात. 23 जागा या महाविकास आघाडीच्या होत्या, 36.9% वोट शेअर त्यांना होता आणि 26 जागा या युतीच्या होत्या, 58.7% वोट शेअर त्यांना मिळालेला होता. तर महायुती 2024ला महायुतीमध्ये एक जागा ही लोकसभेची मिळालेली आहे आणि महाविकास आघाडीला 2024मध्ये काँग्रेसला 3 जागा, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 1 जागा, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 4 जागा या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या होत्या. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना ही मोठ्या भावाच्या भूमिकेत 2024च्या लोकसभेमध्ये दिसली होती आणि तसं चित्र विधानसभेमध्ये देखील दिसू शकतं. एव्हाना शरद पवारांच्या पक्षाकडची इन्कमिंग जर आपण पाहिली तर यावेळेस शरद पवारांची राष्ट्रवादी ही जास्त जागा घेऊ शकते असाही अंदाज वर्तवला जातो आहे. तर आता जिल्हानिहाय आपण विचार करूयात. छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 जागा आहेत, त्यापैकी महाविकास आघाडीकडे 5 जागा, महायुतीकडे 3 जागा आणि 1 जागा MIMकडे असं चित्र हे बघायला मिळालं होतं. आता यामध्ये महाविकास आघाडी किती जागांमध्ये बढोतरी घेते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. बीडमध्ये 6 जागा आहेत, त्यापैकी महाविकास आघाडीकडे 3 आणि महायुतीकडे 3 जागा होत्या. हिंगोलीमध्ये 3 जागा आहेत, महाविकास आघाडीकडे 2, महायुतीकडे 1 जागा होती. जालन्यामध्ये 4 जागा आहेत, महाविकास आघाडीकडे 3, महायुतीकडे 1 जागा होती. लातूरमध्ये 6 जागा आहेत, महाविकास आघाडीकडे 5, महायुतीकडे 1 जागा आहे. तर नांदेडमध्ये 9 जागा आहेत, महाविकास आघाडीकडे 7 तर महायुतीकडे 2 जागा आहे.
धाराशिवमध्ये 4 जागा आहेत, महाविकास आघाडीकडे 3 तर महायुतीकडे 1 जागा आहे. परभणीमध्ये 4 जागा आहेत, महाविकास आघाडीकडे 3 तर महायुतीकडे 1 जागा आहे. आणि मराठवाड्याच्या एकूण 46 जागा आहेत, त्यापैकी महायुतीकडे 13 आणि महाविकास आघाडीकडे 32 आणि अपक्ष इतर MIM 1 जागा या ठिकाणी आहे. तर मंडळी, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर ही अत्यंत महत्त्वाची जिल्हे आहेत आणि अतिशय प्रभावित असे जिल्हे आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनामुळे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी महायुतीचे उमेदवार हे संदीपान भुमरे विजयी झालेले होते. आता संदीपान भुमरे आणि मनोज जरांगे हे एकमेकांच्या संपर्कात असतात, एकमेकांना ते चांगले ओळखून आहेत, त्यामुळे ही छत्रपती संभाजीनगरची जागा युतीकडे गेली असं म्हटलं जातं. तर पुढील बीडमध्ये पंकजा मुंडे यांना पराभवाचा सामना करावा लागलेला होता आणि त्यामुळे बीडच्या महाविकास आघाडीच्या जागा या मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये समसमान संधी ही असू शकते, कारण या ठिकाणी भाजपा आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची ताकद चांगली आहे. त्या मानाने अजित पवारांची ताकद थोडीशी कमी छत्रपती संभाजीनगरमध्ये जाणवते. इकडे उद्धव ठाकरे यांची मोठी, प्रचंड मोठी अशी ताकद या ठिकाणी या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार हे बराच काळ उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेमध्ये असलेले चंद्रकांत खैरे हे राहिलेले आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या ज्या 9 जागा आहेत त्या 9 जागांमध्ये महाविकास आघाडी निश्चितच 5 जागांच्या वरती जाऊ शकते असा देखील कयास व्यक्त केला जातो आहे. बीडमधनं देखील महाविकास आघाडीला आणि राष्ट्रवादीला चांगले दिवस आलेले आहेत, कारण अतिशय नवखे किंवा पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक लढणारे बजरंग सोनवणे हे या ठिकाणाहून विजयी झालेले आहेत. त्यामुळे बीडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी असंख्य नेते उत्सुक आहेत आणि या संधीचा फायदा घेऊन आमदारकीच्या स्वप्नात ते नेते मंडळी आहेत. त्यामुळे बीड हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. हिंगोलीमधनं देखील महाविकास आघाडीला चांगलं वातावरण, पोषक वातावरण आहे, कारण छत्रपती संभाजीनगरची जागा वगळली तर महायुतीला लोकसभेमध्ये मराठवाड्यात यश मिळालेलं नाही आहे. त्यामुळे लोकसभेचा निकाल हा जर का पुन्हा रिपीट होत असेल तर महाविकास आघाडीला खूप मोठा स्कोप या 2024च्या विधानसभा निवडणुकींमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. जालन्यामध्ये देखील त्याच पद्धतीचं चित्र आहे. जालन्यामधनं रावसाहेब दानवे यांचा पराभव झालेला आहे. कल्याण काळे हे लोकसभेला निवडून आलेले आहेत. त्यामुळे जालना जिल्ह्यातल्या ज्या जागा आहेत त्या जागा देखील महाविकास आघाडी आपल्याकडे खेचण्यात यशस्वी होऊ शकतं. 4 जागांपैकी 3 जागा ऑलरेडी महाविकास आघाडीकडे आहेच आहे, परंतु जी एक जागा आहे महायुतीकडची ती जागा देखील मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर अशा पद्धतीचा हा अंदाज आहे मंडळी. आणि मराठवाड्यामध्ये सध्या महाविकास आघाडीचं पारडं हे जड असताना जाणवत आहे. 46पैकी युतीकडे 13 आणि महाविकास आघाडीकडे 32 जागा जाण्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. तर अशा पद्धतीनं हा मराठवाड्याच्या संदर्भातला व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.